amravati जिल्ह्यातील राजुरा परिसरात एका शेतकऱ्याला स्वतःच्या शेतासाठी संघर्ष करावा लागत आहे. पीडित शेतकरी संतोष देवीदास नांदेडकर यांचा गंभीर आरोप आहे की शेजारील कैलास विरुळकर यांनी त्यांच्या शेतावर बेकायदेशीर अतिक्रमण केले आहे. तसेच शेताच्या कंपाऊंडचे नुकसान करून शेतात जबरदस्ती घुसखोरी केली आहे. यावर तक्रार घेण्यासाठी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला गेले असता तक्रार घेण्यास पोलिसांनी नकार दिल्याचा आरोप नांदेडकर यांनी केला आहे. याशिवाय शेतातून रस्ता काढण्याच्या हट्टी धरून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचा गंभीर आरोपही यावेळी त्यांनी केला आहे. सध्या नांदेडकर हे न्यायासाठी दारोदारी फिरत असून शेतकरी सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
हां, काय नाव आपलं?
माझं संतोष देवीदास नांदेडकर माझं पूर्ण नाव. हे माझी जे शेती आहे, माझ्या शेतीवर आजूबाजूला स्वतः लेआउट टाकलेलं आहे त्यानं कैलास गिरुडकरनं.
शेती कुठं आहे आपली? कोणतं गाव आहे? सर्वे नंबर काय आपला?
शेती सर्वे नंबर पंचवीस एक राजुरा, आणि त्याच्यामध्ये लेआउट टाकला आहे त्या कैलास गिरुडकरनं. मारा आणायच्या आम्हाला धमक्या देत आहे. आमच्या शेतीवर अतिक्रमण पहिले केलं होतं, आम्ही स्वतःची मोजणी टाकून आम्ही ते शेत वेगळं काढलं, अलग अलग काढल्याच्या नंतर आता त्या मोजणी शीटच्या द्वारे त्यानं जे समजा अतिक्रमण केलं होतं ते नकली मोजणी शीट केलेली आहे त्यानं. ते नकली मोजणी शीट करण्याच्या याच्यावर तो त्याच्यावर म्हणून राहिला का मा माझ्या ह्याच्यात बा ह्या रस्ता तुझ्या शेतातून टाकतो, नाही तर तुम्हाला बा जीवा आणायची धमकी देतो, ट्रकनं मारून टाकतो, ट्रक वगैरे अंगावर चढवतो व रस्त्यानं, असा तो बोलत आहे. आणि
त्या संदर्भात काही पोलीस स्टेशनला वगैरे तक्रार?
पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, पोलीस स्टेशनले तर पोलीस स्टेशन फैजलपुरा पोलीस स्टेशनमध्ये तर त्याने म्हणलं तर एम सी आर दाखल करून घ्या म्हणलं, आमच्या जीवाला धोका आहे.
कोणतं पोलीस स्टेशन आहे ते आपलं?
तर ते म्हणे अजून तुम्हाला काही बोलले नाही, काही नाही, मला पैशानं काय पुरण का म्हणून असं म्हणलं म्हणलं कैलास गिरुडकरनं, पण तरी आमची काही त्याने सुनवाई घेतली नाही. मग एक दिवस आले, आमचं कंपाऊंड वगैरे सगळं तोडताड करून आमच्या शेतात घुसले. शेतात घुसल्याच्या नंतर आम्ही पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनमध्ये आमची एम सी एल दाखल केली, एफ आय आर नाही केला.
आता आपली काय मागणी राहणार आहे?
आमचं म्हणणं हेच आहे का बा आमचं कंपाऊंड वगैरे आमची जी स्वतःची जी जागा आहे त्याच्यातून ते ही क्लास मध्ये तर त्यानं अतिक्रम केलंच, आणि आमचे शेतातूनही ते म्हणून राहिले का रोड रोड टाकतो आणि नाल्या बनवतो आणि मला पैशानं का पुरण का असं म्हणणं आहे. आमचं म्हणणं हेच आहे का आमच्या शेतावर पेरलेलं आहे, वाढलं वायतीत आमचं शेत, आमचं शेत फक्त अडोतीस आर आहे. अडोतीस आरमधून जर ते त्यांना जर रोड जर टाकला तर आम्ही पेरू काय, आमचं पोट त्याच्याच भरोशावर आहे.
शेतकऱ्याच्या जमिनीवर अतिक्रमण आणि धमक्याचे प्रकार थांबण्याचे नाव घेत नाहीत. नांदेडकर यांच्या तक्रारीनंतर योग्य ती पुन्हा नोंद न झाल्याने पोलीस प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. शेतकऱ्याच्या जीविताचा आणि उपजीविकेचा प्रश्न असताना प्रशासनाने तातडीने लक्ष घालून त्यांना न्याय देण्याची गरज आहे.